Tu Hi Re Maza Mitawa या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आपल्याला आता खूप मोठा नवीन ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. तर ईश्वरीचं लग्न आता ठरणार आहे. तिचे बाबा तिला म्हणतायत की मी, जयो आणि सुप्रिया आम्ही असा विचार करतोय की राकेशजी तुला खूप सुखात ठेवतील, त्यामुळे तुझं लग्न त्यांच्याशी लावण्याचा विचार आम्ही करू शकतो का, असं तिला अतिशय सोफिस्टिकेटेडली त्यांनी विचारलेलं आहे. आता ईश्वरी बाबांकडेच पाहू लागलेली असते. तर दुसरीकडे अर्णवची तीच अवस्था असते. आजीने अर्णवला शब्द मागितलेला असतो की ईश्वरीचा आणि तुझं यापुढे कोणताही संबंध असणार नाही आहे. त्यामुळे अर्णव आता आजीला शब्द देतो आणि म्हणतो की मी शब्द देतो तुला, इथून पुढे माझा आणि ईश्वरीचा कोणताही संबंध असणार नाही. बाबांनी विचारलेल्या प्रश्नाचं उत्तर आता ईश्वरी ईश्वरी म्हणते की तुम्ही घेतलेला फैसला मला मंजूर असं बोलते आणि स्टॉप होते. तर येणाऱ्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळेल ईश्वरीचा फैसला नक्की काय असेल.